नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील अनेक सराईतांचे गुन्हेगारांचे फोटो आणि अंमली पदार्थांचे सेवन करतानाचे व्हिडिओ व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नाशिक सेंट्रल जेल चर्चेचा विषय बनला आहे. याबाबत कारागृह अधीक्षकांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत चौकशी करणार असल्याची माहिती दिली आहे. यापूर्वी देखील अनेकदा सेंट्रल जेलच्या कैद्यांकडून शेकडो मोबाईल जप्त करण्यात आले असून याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. चारही बाजूने कडेकोट बंदोबस्त असताना देखील मोबाईल आणि अंमली पदार्थ जेलमध्ये गेलेच कसे, असा प्रश्न या निमित्ताने उभा राहिला आहे. तर गुन्हेगारांसाठी जेल देखील खरंच झालं असल्याचं चित्र आणि फोटोच्या माध्यमातून समोर येत आहे. व्हायरल झालेल्या या फोटोमध्ये आणि सराईत गुन्हेगार असल्याची चर्चा आहे. हे गुन्हेगार पुण्यातील असल्याचं, मोक्क्यांच्या सारख्या गंभीर गुन्ह्यातील असल्याची देखील माहिती समोर येत आहे. या गुन्हेगारांनी अनेक फोटो कारागृहातील विविध मोकळ्या जागेत आणि जेलच्या आतील भागात काढले असून विशेष म्हणजे हे फोटो व्हायरल देखील करण्यात आले आहे. त्यामुळे कारागृहाची सुरक्षाच धोक्यात आल्याचं देखील समोर येत आहे. तर दुसरीकडे येथील अधिकारी आणि कर्मचारी यांचे देखील गुन्हेगारांशी संबंध असल्याचं प्रकरण समोर येत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Nashik.